असे की ज्या राज्यामध्ये व्हॉइस ऑफ डिसेंट, ज्याला विद्रोहाचा आवाज म्हणतो, तो जेव्हा शांत करण्याचा प्रयत्न दादागिरीने केला जातो तेव्हा समजायचं की राज्य कोसळायला आलेलं आहे. विद्रोहाचा आवाज किंवा व्हॉइस ऑफ डिसेंट हा संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्यामधनं दिलेला अधिकार आहे. पण संविधान आणि काल निखिल वागळेंवर जो काही जीवघेणा हल्ला झाला आणि निखिल वागळेंच्या गाडीवरती हल्ला होत असताना तिथे एकही पोलीस उपस्थित नसणे हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चांगलं लक्षण नाही. उद्या जर निखिल वागळे त्यांना काय बरं वाईट झालं असतं तर कोण जबाबदार? ती बदली तो गुंड स्वतःच्या मोबाईलच्या स्टेटसवर ठेवतो, म्हणजे लोकांनी घाबरलं पाहिजे आणि सगळ्यांनीच घाबरलं पाहिजे, बाबा याच्या नादाला नको, आता कधी आपली बदली करेल. असं जर महाराष्ट्रात होणार असेल तर महाराष्ट्र कोसळायला किती वेळ लागेल? महाराष्ट्रामध्ये गरिबी वाढली आहे, महाराष्ट्राचं अर्थकारण विस्कळीत आहे, महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढली आहे, शेतीवरती संकट आहे, महाराष्ट्राचं अर्थकारण कोसळलेलं आहे. अशा अवघड स्थितीत असलेल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची गुंडगिरी शोभणार नाही. महाराष्ट्राची एकेकाळी ओळख फुले शाहू आंबेडकर, शिव फुले शाहू आंबेडकरांची होती, आगरकरांची होती, गोखलेंची होती, ती आज या परिस्थिती आहे महाराष्ट्र. माझं आव्हान आहे सरकारला की तुम्ही किती रिव्हॉल्वर कोणाकोणाला दिले याची एक पांढरा कागद काढा, व्हाईट पेपर काढा, मग तुम्हाला समजेल तुम्ही कोणाला रिव्हॉल्वर दिले आणि किती लाखाला दिले. जनतेला कळू द्या, 25-25, 30-30 लाखाला रिव्हॉल्वरची लायसन्सेस गेलेली आहेत. हे सगळं फार अस्वस्थ करणार आहे. हे पत्र जे माझ्या हातात आहे ते महासंचालकांनी लिहिलेलं जनतेला पत्र आहे. त्या स्वतः म्हणतात की जनतेचा पोलिसांवरचा विश्वास उडालेला आहे. जनतेचा जेव्हा पोलिसांवरचा विश्वास उडतो याचा अर्थ त्या स्वतः टीका करतायत की राज्य सरकार हे अकार्यक्षम आहे आणि या अकार्यक्षम सरकारवरती लोकांचा आता विश्वास नाही. म्हणजे आमचं अर्ध काम तर पोलीस महासंचालकांनीच केलं हे सांगून की पोलिसांवरती आता लोकांचा विश्वास राहिलेला नाही. असं हे सरकार बरखास्त करा असं आम्ही राज्यपालांना सांगून आलो.
ज्या प्रकारे हत्या होत आहेत किंवा ज्या प्रकारे गोळीबार प्रकरण होत आहेत, त्या अनुषंगानं हे पोलीस महासंचालकाचं जाहीर पत्र पहिल्यांदाच येत आहे सर.
नाही, असं आहे की म्हणजे ह्या पोलीस महासंचालक माझ्या दृष्टीने प्रामाणिक दिसत आहेत. हे सरकार बिनकामाचं आहे, हे सरकार काहीच करू शकत नाही असं त्यांनी आपल्या पत्रात मग ध्वनित केलेलं आहे. कुछ कुछ इशारे काफी होते हैं समझने वाले को.
पुण्यामध्ये ज्या ठिकाणी काल वागळेंवरती हल्ला झाला तिथे राष्ट्रवादी तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते होते, तुमचे शहराध्यक्ष होते.
नहीं, हमारे शहर अध्यक्ष का मैं तहे दिल से अभिनंदन करता हूं. त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी जीवाची बाजी लावून तिथे शरद पवारांच्या विचारांचा काय परिणाम होतो माणसाच्या जीवनावरती हे दाखवून दिलं. तिथे एक आमची भगिनी उभी होती, गायकवाड नावाची, भारती गायकवाड. तिने ज्या पद्धतीने त्या गुंडांचा सामना केला, ज्या पद्धतीने तिथे बायकांचे कपडे फाडण्यात आले, पोलिसांना काही दिसलेलंच नाही. मी काही केलं नसताना माझ्यावरती 354चा गुन्हा टाकलात ना याच महाराष्ट्र पोलिसांनी, तिथे तर लोकांचे कपडे फाडण्यात आले, मग का नाही गुन्हे नोंदवत? या गुन्ह्यामध्ये दाखल तुम्ही जो गुन्हा दाखल केलाय तो गुन्हा 307चा दाखल व्हायला पाहिजे होता. त्याचा खूप मेला असता, आमचे निखिल वागले गेले असते वरती. एक 120B लावायला पाहिजे, प्लॅन करून एकत्र करून सगळ्यांना मारण्याचा प्रयत्न. पोलीस जर फक्त विरोधकांचा आवाज चूप बसवण्यासाठी जर वापरले जाणार असतील तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि पोलिसांनी याच्यातनं सगळ्यांना लांब राहावं.
आव्हाड साहेब, तुम्ही बोलताना म्हणालात की महाराष्ट्राचं गँग्स ऑफ वासेपूर होत आहे, रामाधीर सिंग कोण आहे तो नेमका शोधायला पाहिजे.
तर जनता शोधेल ना या निवडणुकीत रामाधीर सिंग कोण आहे हे जनता शोधून काढेल.
आव्हाड साहेब, दुसरीकडे आज एक मोठा पक्षप्रवेश होतोय तुमच्या मित्राचा, बाबा सिद्दीकी राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटात जात आहेत, काय प्रतिक्रिया?
मी त्या बाबा सिद्दीकीशी बोललेलो नाही, मी नाकबूल पण करत नाही की मी त्यांचा मित्र नाही म्हणून, मी त्यांचा जवळचा मित्र होतो, आहे, राहील.
नाही,
आश्चर्य आधुनिक काळामध्ये एवढंच आहे की पुरोगामी विचारांची माणसं, गांधी नेहरूंच्या पक्षामध्ये असलेली माणसं ही कधी हेगडेवार आणि गोळवळकरांच्या पक्षात जात आहेत ह्याचे काही गणतीच नाही आणि कल्पना पण नाही की एवढे विचार कसे बदलू शकतात.
48 वर्ष ज्यांनी काँग्रेसमध्ये काढली त्यांनी
अहो, सुनील दत्त यांचे जवळजवळ ते मानसपुत्र होते. अडचणीच्या काळात नेहमी सुनील दत्तांना साथ देणारे हे बाबा सिद्दीकीच होते. त्यांना असं का करावं असं वाटलं हे मला कळलं नाही. मी फोन केला, आता माझी त्यांची फोनवर भेट होऊ शकली नाही आणि दुर्दैव आहे की
अजित पवार सीमा भागात आहेत आज.
अजित पवार कुठेही असले तरी आम्हाला काय करायचं, त्यांनी अख्खा महाराष्ट्रात जावं.
आज तुम्ही राज्यपालांची भेट घेतला कायदा सुव्यवस्था प्रश्नी.
हे जे मी आधी सांगितलं तेच मी राज्यपालांना सांगितलं. हा फोटो सुद्धा मी राज्यपालांना दाखवला, हे पत्र सुद्धा मी राज्यपालांना दाखवलं आणि म्हटलं जेव्हा तुमची डीजीच सांगते की पोलिसांवर विश्वास राहिलेला नाही, याचा अर्थ सुरक्षिततेमध्ये सरकारवर विश्वास राहिलेला नाही.
उद्धव ठाकरे पण आज तुमच्यासोबत नव्हते.
उद्धव ठाकरे आमच्यासोबत कधीच येत नाहीत, त्यांचा एक प्रतिनिधी येतो.
उद्धव ठाकरे जातील तर शरद पवारांबरोबर जातील ना, माझ्याबरोबर कशाला येतील?
Thank you sir.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.